अरे कितने नोटे है तेरे पास? हा, हे बघा, आरुषने नोटा विकत आणलेल्या आहेत. खायच्या वस्तू नाही आणत, नोटा घेऊन येते, नकली नोटा. बता नकली नोटा. हा, नकली नोटा आणल्या विकत, देख सकते हैं आप. <laughs> आता वाजलेले आहे दहा. पाणी भरत आहो, कारण रोहीचे आजोबा पण सकाळी गेले, स्वप्नील पण गेलेला आहे. सकाळी साडेपाच पावणे सहालाच घरून निघालाय तो, वर्धेला गेलेला आहे. दसक्रियेसाठी गेलेला आहे स्वप्नील. त्याचे सासरे मरण पावले, त्यानिमित्त आज दसक्रिया आहे त्यांच्याकडे, तर तो गेलेला आहे. कारण तिथे सहसा करून जास्त आज दसक्रियेला फॅमिलीचेच लोक असतात, तर आज गेलेला आहे. आम्ही सर्व तेरवीला जाऊ. रात्री माझी मुलगी आणि जवई आले होते, सकाळीच निघून गेले. ते कधी पण रात्री आले तर सकाळी सहा साडेसहाला निघून जातात. ते पण सकाळी गेले. आज मी व्यायामाकरता पण गेलेली नाही आहे, योगा करण्याकरिता, कारण स्वप्नीलला पण जायचं होतं. रोहीचे आजोबा पण तसेच गेले. पोहे बनवून दिले त्यांना, कारण त्यांना पण सकाळी जायचं होतं. माझ्या मुलीने सकाळी पोहे बनवले नाश्त्याकरिता. ती कधी पण आली, रात्री आली की सकाळी साडेसहाला निघून जाते, कारण घरी पूजा वगैरे करायची राहते, म्हणून ती राहत नाही कधी. चला आता पाणी भरत आहो. श्रेयू, आरुणी आणि मी पण पोहेचाच नाश्ता केलेला आहे. आता पाहावं लागेल, काहीतरी बनवावं लागेल आता. चला आता नाश्ता बनवते. श्रेयस आरुषला पण भूक लागली असेल, कारण पोहेच खाल्ले आहे त्यांनी पण. चला मग. हा, हे बघा, आमच्या इथं शूटिंग चालू आहे व्हिडिओची. आरुषने व्हिडिओचा शूटिंग करत आहे. त्याला खूप इंटरेस्ट आहे व्हिडिओ बनवायचा. त्याने स्वतःच खो उघडलेलं आहे, काय चॅनल उघडलेला आहे आणि आता रोज तो कालपासनं व्हिडिओ टाकत आहे, स्वतःच बनवत आहे, स्वतःच करत आहे. असाच इंटरेस्ट पाहिजे मुलांमध्ये. एक हा बघा, हा निव्वळ झोपला राहते आणि फक्त मोबाईलमध्ये राहते. याला नाही आहे व्हिडिओ वगैरे बनवायचा, पण याला छोटा, याला खूप व्हिडिओ बनवायचा शौक आहे. काल पण त्यांनी दिवसभरातून तीन चार व्हिडिओ टाकले यूट्यूबवर. आज पण व्हिडिओ बनवून राहिला आहे. मुलांमध्ये असा इंटरेस्ट पाहिजे. बघा. Hello friends, welcome to my channel Sunita Wankhade ब्लॉगमध्ये तुमचे स्वागत आहे. फ्रेंड्स, कशा तुम्ही? ठीक असाल, ठीकच राहा. हे बघा, आरुष यश दोघे पण थोडे मोबाईलमध्ये जास्त राहतात. हे का स्वप्नील वर्धेला गेलेला आहे. दशक्रियेचा कार्यक्रम आहे आज रांजूच्या वडिलांचा. आज दहा दिवस कसे निघून गेले माहीतच नाही पडलं. लवकरच दिवस जातात आणि बऱ्याचशा लोकांच्या आठवणी पण राह आठवणी तशाच राहतात. खूप छान स्वभावचे होते खरंच रांजूचे वडील. चांगल्याच माणसांना लवकरच मरण येते. देव पण चा देवांना पण चांगलेच लोक आवडतात. आज दसऱ्याचा कार्यक्रम, दहा दिवस निघून गेलेले आहेत. शनिवारची तेरवी आहे, आम्ही सगळेच तेरवीला जाऊ. आजच श्रेयसची मम्मी आणि माझी मुलगी जावाई सकाळी सहा साडेसहालाच गेले. ते कधी रात्री येतात आणि सकाळी साडेसहाला सहालाच निघून जातात. गेलेले आहे सकाळी. स्वप्नीलचे आज वडील पण गेले आज सकाळी साडेसातलाच ड्युटीवर. त्यांना पण आज मालकांनी लवकरच बोलावलं होतं. फ्रेंड्स, आत्ता बघा स्वयंपाक करत आहो. वड्याची भाजी, भाजीचाच विचार पडते काय करावं तर. तर वड्याची भाजी बनवली आहे आणि पोळ्या करत आहो. वरण भाताचा कुकर लावलेला आहे. स्वप्नील अजून यायचाच आहे वर्धेवरून. चला आता सहा साडेसहा झालेले आहे. रुईचे आजोबा सकाळीच गेले नाश्ता करून, म्हणून आज लवकर स्वयंपाक करत आहो, कारण त्यांना तिकडनं आल्याबरोबर जेवण लागणार. आज टिफिन पण नाही नेला त्यांनी, कारण आज सातलाच घरून, सव्वा सातलाच घरून निघाले नाश्ताच करून. चला आता स्वयंपाक झालेला आहे. आरुष आणि श्रेयसला पण लवकर भूक लागली असेल. चला मग.